आहे म्हणजे बांध्याच आहेत, पूर्ण बांध्या आहेत, पण त्याच्यातला काही दिसत नाही. फक्त जे झाडं आहे ते झाडं दिसते, इथे ते बांधा असते धुरे ते पण दिसत नाही. तर त्याच्यामुळे इथं शेती ही आता पावसाळी गेली म्हणून हे घोषित करावं लागेल. Guys good morning. आजच्या दिवसाची सुरुवात झाली म्हणजे सतत हा पावसाचा तिसरा दिवस आणि ह्या पावसामुळे संपूर्ण शेतकरी वर्ग हा घाबरलेला आहे, कारण पाऊस म्हणजे हा पाऊस नाही तर हा एक महापूर झालेला आहे. आणि तुम्हाला नजारा दाखवतो, तुम्ही बघू शकत असालच माझ्या मागे की ही कुठली नदी नाही, कुठला नाला नाही, ही आपली शेती आहे जिथे आपलं भात पेरणी करायचं आहे, पावसाळी म्हणजे भात लागवड करायचं आहे. कुठे कुठे हा भात लागवड झालेला आहे, पण नजारा तुम्हाला मी दाखवतो पावसामुळे कसं झालेलं आहे. जसं काही नदी नाले आहेत हे तुम्ही पाहू शकता. जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत फक्त पाणी आणि पाणीच दिसत आहे. म्हणजे भरपूर असा पाऊस झालेला आहे, महापूर झालेला आहे. इथे भात रोवणी केलेली आहे. हा जो दिसत आहे तुम्हाला, तुम्ही पाहू शकता जे थोडेसे थोडेसे जे दिसत आहे सेंडे, म्हणजे जो आपला परा असते धानाचा तो रोवणी केलेला आहे ह्या बांधीमध्ये. आणि हे पण बांधी पूर्ण संपूर्ण भरलेली आहे, त्या कारणामुळे जरासा दिसत आहे. हा जगेल की मरेल हे सांगता येणार नाही, कारण हा पाणी हा सतत पाणी चालू आहे आणि जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत फक्त तुम्हाला काय दिसत आहे, पाणी पाणी पाणी. बघू शकता तुम्ही इकडे इकडे रोडाच्या इकडे रोडाच्या तिकडे सगळीकडे पाणीच पाणी आहे. पहा आहे ना भाऊ. म्हणून म्हणतो शेतकरी होणे हे साधं आणि सोपं नाही, कारण शेतकऱ्याच्या जीवनात कधी संकट येईल काही सांगता येत नाही. कारण परा जो आहे तो परा आपण लावला होता, म्हणजे सीडबेड तयार केलेला होता. जस्ट आता रोवणीचा सीझन चालू झालेला होता, म्हणजेच आता रोवणा करायची वेळ आली होती. काहींनी जे चिकलणी असते ते चिकलणी सुद्धा केलेली होती, पण हा पाहू शकता तुम्ही पुरा भरून गेला भाऊ, अशी गोष्ट आहे.
परा पण गेला वाया.
परा सुद्धा गेला. आता जो परा आहे ना, जो इथे रोवणी झालेला आहे, तसाच परा हा आणखी रोवणीसाठी बाकी आहे. म्हणजे भरपूर भरपूर लोकांचं जे बाकी होतं त्याच्यामध्ये काही चिकलणीला सुरुवात झाली होती, काही चिकलणी झाली होती. आणि तो परा आता ह्या पुरामुळे मला तरी वाटत नाही की ते परा जिवंत असतील म्हणून. काही आपल्याला बघायला मिळतील तर मी तुम्हाला दाखवणार आहो की जो परा आपण सीड बेड तयार केलेला होता तो आहे जिवंत की नाही तर. आणि हा जो आपला रोवणी केलेला आहे भात तर तो होईल नाही होईल माहिती नाही, पण निसर्ग आहे शेवटी शेतकऱ्याला साथ देते तर काही ना काही होईलच असं मला तरी वाटते. आणि हा पाऊस कधी बंद होईल कधी नाही ही एक आस आहे शेतकऱ्यांना, कारण शेतीचे जे कामं जस्ट सुरुवात झालेली होती आपल्या भागामध्ये, जे भात रोवणी आहे ते एक सुरुवात झालेली होती आणि सुरुवात व्हायच्या आधीच संपली असं म्हणायला काही हरकत नाही. कारण जो आता आपल्याला धान लागवडीसाठी भात लागवडीसाठी जो परा राहील तो परा आता आपल्याकडे नाही राहणार आहे, कारण तो परा सुद्धा डुबलेला आहे, म्हणजे तो एकंदरीत सडला असेल असं मला वाटत आहे. कारण सतत 3 दिवस झाले पाऊस येत आहे, कदाचित कुणाचा असेल नसेल हे नंतरची गोष्ट आहे, पण शेतकऱ्यावर संकट हा खूप भारी आलेला आहे. इकडे सुद्धा पूर आहे, पण हा इकडे अमेरिकेची गोबी आहे आपल्या गणू भाऊची, तर ते वाचली आहे, कारण इथे भरण भरलेला होता त्या कारणामुळे.
नाहीतर बाकी सगळं विषय गंभीर आहे. ये रोड और ये नाली और वो बांध्या, देखो पाणीच पाणी. एका आपल्या गावावरून दुसऱ्या गावासाठी जाण्यासाठी निघालो, पण हा रस्ता गेला इथला चोरी. चोरी गेला म्हणजे पाण्यामुळे काही दिसत नाही. समोर एक छोटासा नाला आहे, तो नाला बी डुबला. आणि हा इकडे पाहू शकता तुम्ही, हा इकडे पूर्ण म्हणजे शेती आहे, म्हणजे बांध्याच आहेत, पूर्ण बांध्या आहेत, पण त्याच्यातला काही दिसत नाही. फक्त जे झाडं आहे ते झाडं दिसते, इथे ते बांधा असते धुरे, ते पण दिसत नाही. तर त्याच्यामुळे इथं शेती ही आता पावसाळी गेली म्हणून हे घोषित करावं लागेल आणि आपल्याला सरकारला निवेदन द्यावं लागेल, कारण शेतकरी हा शेतकऱ्याची अवस्था खूप दयनीय आहे आणि त्याचा हाल हा एक शेतकरीच समजू शकतो. तर म्हणून दादांनो, भावांनो, हा व्हिडिओ शेअर करा आणि आपण आपले मंत्री महोदय जे काही असतील वरिष्ठ त्यांना आपण पाठवू, कारण सगळ्या गोष्टी ह्या मुश्किल नाही तर नामुमकिन झालेल्या आहेत. कारण शेतकरी म्हणलं तर शेतीशिवाय जगू शकत नाही, बरोबर आहे. आणि आता जे हे खरीपचं सीजन असते तर बी बियाणे घेऊन आपल्याला सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. बी बियाणे घेऊन पेरणी केली, आपला सीड बेड तयार केले, पण ते सीड बेडही गेले. काही काही आपण चिखलणी केली, चिखलणीचेही पैसे गेले, काही रोवणा केले तेही गेले, म्हणजे सगळं हा गेलाच आहे, आला काहीच नाही. म्हणून शेतकरी हा नेहमी परिश्रम आणि परिश्रम, त्याच्या नशिबामध्ये जो परिश्रम किंवा संकट हा येतच राहते. त्याच्यामुळे सरकारने त्याकडे पण कुठेतरी लक्ष द्यायला पाहिजे असं मला तरी वाटते. तर चला बघू आणखी नजारा समोरचा की कसं काय राहणार आहे. आतापर्यंत तर हा आपल्याला फक्त पूर आणि पूरच बघायला मिळालेला आहे. तर चला बघत राहा.